नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संख्या व संख्येचा प्रकार या टॉपिकला आपण गेल्या दोन तीन लेक्चरपासून सुरुवात केली होती. मागच्या लेक्चरमध्ये आपण कोणतीही संख्या दिली, समजा सोळा ते बावीस पर्यंतच्या समसंख्येची बेरीज किती किंवा अठरा ते बेचाळीस पर्यंतच्या समसंख्येची, नैसर्गिक संख्येची किंवा विषम संख्येची बेरीज किती, ते आपण गेल्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन पहा. आज आपण थोडंसं पुढे जाऊया. पुढे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा तेच मी तुम्हाला सांगतोय. काय सांगतोय माहिती तुम्हाला, की हे आपली सोशल मीडिया आहे. काय आहे? सोशल मीडिया आहे. माझा हा व्हॉट्सअप क्रमांक आहे पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट शेहेचाळीस पंधरा, nine five six one six one four six one five हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तुम्ही जर खरंच पोलीस भरतीची, सरळ सेवेची किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर या व्हॉट्सअप नंबरला तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस आणि तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करता मला व्हॉट्सअपला पाठवा. म्हणजे मी तुम्हाला माझ्या ब्रॉडकास्टला ॲड करतो आणि तुम्हाला मी माझ्या ब्रॉडकास्टला ॲड केलं ना तर माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओची, लाईव्ह सेक्शनची लिंक तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या व्हॉट्सअपपर्यंत पोहोचेल. हे आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे The Math Society नावानं, ते डाउनलोड कर, इन्स्टॉल कर. हे आपली इंस्टाग्राम पेज आहे the math society नावानं आणि हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. तू म्हणशील मास्तर आता याला क्लिक कसं करायचं? इथं क्लिक होत नसतं, त्याच्या लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर तिथे जा आणि तिथे जाऊन क्लिक कर आणि आपल्या ग्रुपला सगळ्या जॉईन हो. एकंदरीत आपल्या सगळ्या सोशल मीडियाचं जर तुला लिंकवर नाही क्लिक करता आलं ना, कोणत्याही सोशल मीडियावरती जा, the math society नाव टाक, तिथं आपणच आहोत. कळतंय का नाही? हा बघ, आता आपण पुढे जाऊ थोडंसं. आज आपल्याला काय करायचंय, पूर्णांक संख्या शिकायच्यात. काय शिकायच्यात आता? पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय, तर बघ, सर्व धनसंख्या, काय सर्व धनसंख्या प्लस शून्य व सर्व ऋणसंख्या मिळून जो संख्याचा समूह तयार होतो ना त्याला पूर्णांक संख्या म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? पूर्णांक संख्या. कशाला? सर्व ऋणसंख्या प्लस शून्य प्लस सर्व धनसंख्या या सगळ्यांचा मिळून जो समूह तयार होतो त्याला पूर्णांक संख्या म्हटलं जातं. बघ उदाहरण, मायनस चार, मायनस तीन, मायनस दोन, मायनस एक, शून्य, एक, दोन, तीन, चार. म्हणजे शून्य आहे धनसंख्या येता आणि या ऋणसंख्या येता आणि यांचा मिळून जो समूह तयार होतो त्याला पूर्णांक संख्या म्हटलं जातं. काय म्हटलं जातं त्याला? पूर्णांक संख्या म्हटलं जातं. बघ आता हेच आपण थोडं संख्या रेषावरती समजून घेऊ, म्हणजे तुला आणखी चांगलं समजेल. काय होईल? तुला आणखी चांगलं समजेल. बघ ही संख्या रेषा आपण काढलेली आहे, या संख्या रेषेवरती आपण शून्य दिलंय, याला आरंभ बिंदू म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? आरंभ बिंदू.
ह्याला धनसंख्या म्हटलं जातं आणि या पाठीमागच्या ज्या आहेत त्या ऋणसंख्या म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ऋणसंख्या म्हटलं जातं. शून्यापासून जर तुम्ही उजवीकडे गेलात, काय केलं, शून्यापासून जर तुम्ही उजवीकडे गेलात, जर असं पाहितलं तुम्ही शून्याकडे आणि शून्यापासून जर उजवीकडे गेलात तर संख्येची किंमत ही मित्रा वाढत जात असते. काय होते? वाढत जाते. आणि शून्यापासून जर तुम्ही डावीकडे गेलात तर संख्येची किंमत ही कमी होत जात असते. म्हणजे वजा एक हा मोठा आहे वजा चार पेक्षा. कळतंय का नाही? वजा एक हा मोठा आहे वजा चार पेक्षा, वजा दोन हा सुद्धा मोठा आहे वजा चार पेक्षा, म्हणजे वजा चार मोठा आहे. बघ, वजा दोन सुद्धा वजा चार पेक्षा मोठा आहे, किंवा वजा एक हा वजा दोन पेक्षा मोठा आहे, वजा दोन हा वजा तीन पेक्षा मोठा आहे, वजा तीन हा वजा चार पेक्षा मोठा आहे, वजा चार हा वजा पाच पेक्षा मोठा आहे आणि वजा पाच हा वजा सहा पेक्षा मोठा आहे. म्हणजे तुम्ही शून्यापासून जर डावीकडे गेलात तर संख्येची किंमत ही कमी कमी होत जाते. म्हणजे मायनस शंभर जर घेतलं आणि मायनस एक जर घेतलं तर मायनस एक हा मोठा आहे वजा शंभर पेक्षा. काय सांगितलं? वजा शंभर घेतलं आणि वजा एक जर घेतलं तर वजा एक हा मोठा आहे वजा शंभर पेक्षा. समजतंय का नाही? आणि तसंच इकडे म्हणजे उजवीकडे जर तुम्ही गेलात तर संख्येची किंमत वाढत जाते. म्हणजे एक पेक्षा चार मोठा असतो, चार पेक्षा शंभर मोठा असतो, शंभर पेक्षा दोनशे मोठा असतो. आणि इकडे जर गेलात तर किंमत कमी होत जाते. वजा एक हा सगळ्यात मोठा आहे वजा हजार पेक्षा सुद्धा. समजतंय का नाही बघा. आता याची वैशिष्ट्ये बघा काय काय सांगितले तर. पूर्णांक संख्या आय या अक्षराने दाखवतात आणि आय म्हणजे काय? इंटीजर्स. I म्हणजे काय? इंटीजर्स. बघ, पूर्णांक संख्या बरोबर ऋण संख्या शून्य आणि धनसंख्या, ऋण संख्या शून्य आणि धनसंख्या यालाच पूर्णांक संख्या म्हटलं जातं. आणि पूर्णांक संख्या म्हणजेच काय तर सर्व पूर्ण संख्या. सर्व पूर्ण संख्या म्हणजे काय? सुरुवात शून्यापासून होते आणि ते अनंतापर्यंत जातात. काय होते? सुरुवात शून्यापासून होते आणि त्या अनंतापर्यंत जातात.
आणि नैसर्गिक संख्या म्हणजे काय? सुरुवात एक पासून होते आणि त्या संख्या अनंतापर्यंत जातात. बघ लिहिलंय, म्हणजेच पूर्ण संख्या या पूर्णांक संख्या असतात व सर्व नैसर्गिक संख्या देखील पूर्णांक संख्या असतात. या पूर्ण संख्या शून्य पासून सुरुवात अनंतापर्यंत आणि एक पासून सुरुवात अनंतापर्यंत नैसर्गिक संख्या, आणि या संख्या काय असतात? पूर्णांक संख्या असतात. समजतंय का नाही बघा. चला पुढे चला. मायनस ही सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या आहे. बघा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मायनस एक ही सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या आहे. तर एक प्लस एक, एक म्हणजे काय, ह्याच्या पाठीमागं काही नसतो म्हणजे प्लस असतो, म्हणजे एक ही सर्वात लहान धन पूर्णांक संख्या आहे. यामध्ये विद्यार्थी कन्फ्युज होतात बरं का. काय होतात विद्यार्थी? कन्फ्युज होतात. मायनस एक ही सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या आहे आणि एक ही सर्वात लहान धन पूर्णांक संख्या आहे. याच्यामध्ये कन्फ्युज होऊ नका, ठीक आहे. चला आता पूर्ण बघा. शून्य हा धनपूर्णांकही नसतो आणि ऋणपूर्णांकही नसतो. म्हणजे आपण हा जो संख्या रेषीय शून्य काढलेला आहे ना, हा शून्य हा धनही नसतो आणि हा ऋणही नसतो. म्हणजे शून्य हा धनपूर्णांकही नसतो व ऋणपूर्णांकही नसतो. कोणत्याही पूर्णांक संख्येला एक हा छेद असतोच. म्हणजे कोणतीही पूर्णांक संख्या घ्या तुम्ही, तिला एक हा छेद शंभर टक्के असतो. म्हणजे जर तुम्ही पाच ही पूर्णांक संख्या घेतली, त्याच्या खाली काही नाही म्हणजे एक हा छेद त्याला शंभर टक्के असतोच. बघ आपण मायनस पाच संख्या जरी घेतली तर ह्याच्या खाली काही नाही म्हणजे एक हा असतोच. आणि एकच्या जागी जर आपण दुसरं पाच घेतलं किंवा दोन घेतलं किंवा तीन घेतलं तर ती अपूर्णांक संख्या होत असते. म्हणजे ज्याच्या अं, ज्याचा छेद हा एक आहे ती पूर्णांक संख्या, आणि एक सोडून जर दुसरे अंक असतील छेदात तर ती अपूर्णांक संख्या होत असते. समजतंय का नाही? म्हणजे जर तुम्ही सोळा जरी घेतलं तरी त्याच्या खाली काही नाही मध्ये एक छेद असतोच. तुम्ही जर मायनस सोळा जरी घेतलं त्याच्या खाली काही नाही म्हणजे एक छेद हा शंभर टक्के असतो म्हणजे असतोच. एवढंच आहे पूर्णांक संख्येमध्ये, याच्यापेक्षा वेगळं काही विचारणार नाहीत. चला त्याच्यानंतरचा प्रकार बघू, अपूर्णांक संख्या. काय बघायचे आपल्याला? अपूर्णांक संख्या, ज्याला आपण फ्रॅक्शन म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? फ्रॅक्शन म्हटलं जातं. बघा ज्या संख्येची किंमत पूर्णांकात येत नाही अशा संख्येला अपूर्णांक संख्या म्हणतात. तुम्हाला मी आता सध्या आता सांगितल्याप्रमाणे की ज्या संख्येची किंमत पूर्णांकात येत नाही अशा संख्येला अपूर्णांक म्हटलं जातं. म्हणजे आपण जर सोळा ही पूर्णांक घेतले आणि त्याला एक छेद टाकला तर ती पूर्णांक संख्या होते. पण आपण सोळा घेतलं आणि त्याला जर आपण चार छेद टाकला तर त्याला अपूर्णांक संख्या म्हटलं जातं. समजतंय का नाही? या सोळाला अंश म्हटलं जातं, अंशलाच इंग्लिशमध्ये न्यूमिनेटर म्हटलं जातं, न्यूमिनेटर. आणि ह्या चारला छेद म्हटलं जातं, यालाच डिनॉमिनेटर म्हटलं जातं.
समजतंय का नाही? म्हणजे ज्याचा छेद एक आहे ती पूर्णांक संख्या असते आणि एक सोडता ज्याचा छेद वेगळा आहे त्याला अपूर्णांक संख्या म्हटलं जातं. समजतंय का नाही? आ बघा पुन्हा खाली दिलं एक्स भागिले वाय या स्वरूपातील संख्या जेथे एखाद्या वस्तूच्या वाय समान भागापैकी एक समान भाग दर्शवतात अशा संख्यांना अपूर्णांक संख्या म्हणतात. तुम्ही म्हणताल कसं मास्तर, ते पण समजून सांगतो. एक्स वाय स्वरूपातील संख्या जेथे एखाद्या वस्तूच्या वाय समान भागापैकी एक समान भाग दर्शवतात अशा संख्यांना अपूर्णांक संख्या म्हणतात. आता बघा मी उदाहरण सुद्धा तुम्हाला दिलंय. बघा काय केलंय, उदाहरण सुद्धा दिलंय. एका आकृतीचे आपण आठ समान भाग केले. समजा आपण ही आकृती काढली गोल आणि या आकृतीचे जर आपण समान आठ भाग केले, किती भाग केले? आठ भाग केले. त्या आठ भागापैकी आपण तीन भाग जर छायांकित केले, काय केले आपण जर हे तीन भाग छायांकित केले, काय केले तीन भाग जर आपण हे छायांकित केले तर आकृतीचा या आठ भागांपैकी तीन भाग म्हणजे तीन छेद आठ असा अपूर्णांक तयार होतो. म्हणजे एक्स भागिले वाय स्वरूपातील संख्याचे जिथे एखाद्या वस्तूच्या वाय समान भागापैकी म्हणजे एक्स छेद वाय आपण घेतलं तर या वाय समान भागापैकी म्हणजे आठ समान भागापैकी जर आपण तीन भाग छायांकित केले तर एक समान भाग दर्शवतात. म्हणजे वाय पैकी किती भाग समान केले आपण, म्हणजे छायांकित केले, आठ पैकी आपण तीन भाग छायांकित केले म्हणजे तीन छेद आठ. काही समजतंय का नाही तुम्हाला? हा, आता अपूर्णांकाला एक छेद नसतो, कारण एक छेद असल्यास तो पूर्णांक होतो. बघा तुम्हाला तेच सांगितलं मी मगा सुद्धा तेच सांगितलेलं आहे. काय सांगितलं मी तेच, की जर कोणताही अपूर्णांक घेतला, समजा आपण सोळा पूर्णांक संख्या घेतली, जर त्याला एक छेद दिला तर तो पूर्णांक संख्या राहतो. पण एक सोडता जर आपण दोन दिला, तीन दिला किंवा चार दिला तर तो अपूर्णांक तयार होतो. तो काय होतो? अपूर्णांक तयार होतो. समजतंय का नाही? जर अपूर्णांकाला समजा सोळा पैकी या चारच्या ऐवजी जर आपण एक दिलं तर हा पूर्णांक संख्या होती आणि सोळा छेद चार ही अपूर्णांक संख्या होती. म्हणजे छेदात डिनॉमिनेटर मध्ये जर एक छेद असेल तर ती पूर्णांक संख्या होती आणि एक छेद सोडता वेगळा काही असेल तर ती अपूर्णांक संख्या होते. बस एवढंच आहे. आता अपूर्णांकाचे प्रकार किती, काय किती, याच्यावरती एक स्पेशल चॅप्टर आहे अपूर्णांक फ्रॅक्शन नावाचा. त्या चॅप्टरमध्ये आपण हे सगळं डिटेलमध्ये बघणार आहे. ठीक आहे, चला आता पुढे जाऊ, पुढची संख्या बघूया.
परिमेय संख्या काय आहे? परिमेय संख्याला आपण रॅशनल नंबर म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? रॅशनल नंबर म्हटलं जातं. लय महत्वाचं नाही, याच्यावरती काय आतापर्यंत प्रश्न विचारलेले नाहीत, त्यामुळे लय टेन्शन घेऊ नका, फक्त समजून घ्या. बघा, पी आणि क्यू कोणत्याही दोन पूर्णांक, पी आणि क्यू कोणत्याही दोन पूर्णांक संख्या असतील आणि क्यू ची किंमत शून्य नसेल तर पी भागिले क्यू या स्वरूपातील संख्यांना परिमेय संख्या म्हटलं जातं. म्हणजे बघा, पी भागिले क्यू, क्यू ची किंमत फक्त शून्य नसली पाहिजे. जर पी ची पी क्यू ची किंमत जर शून्य नसेल, समजा सहा भागिले तीन जर केलं तर याला आपण परिमेय संख्या म्हणू शकतो. पण जर सहा भागिले शून्य जर केलं तर ह्याला आपण परिमेय संख्या म्हणत नाही, कारण क्यू ला not equal to शून्य केलंय. कोणत्याही संख्येला जर शून्यानं भागलं तर उत्तर इन्फिनिटी येत असतं. काय येत असतं? उत्तर इन्फिनिटी येत असतं. आणि शून्याला कोणत्याही संख्येने भागा, शून्याला काय करा, कोणत्याही संख्येने भागा, उत्तर शून्य येतं. हा फरक लय महत्वाचा आहे हा मित्रा. कोणता फरक? कोणत्याही संख्येला काय विचारलं मी, कोणत्याही संख्येला जर शून्यानं भागलं तर उत्तर इन्फिनिटी येतं, आणि शून्याला जर कोणत्याही संख्येनं भागलं तर उत्तर शून्य येतं. हे लय महत्वाचं आहे, म्हणून परिमेय संख्याचं तुम्हाला सांगितलंय मी तसंच. तर क्यू ची किंमत फक्त शून्य नसावी, झाल्या परिमेय संख्या. एवढं सोपं आहे, काय अवघड आहे का? बघा त्याची वैशिष्ट्य बघा. परिमेय संख्या क्यू या अक्षरानं दाखवतात. परिमेय संख्या काय करतात? क्यू या अक्षरानं दाखवतात. परिमेय संख्या म्हणजेच काय? सर्व नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या, यालाच परिमेय संख्या म्हटलं जातं. परिमेय संख्याला काय? सर्व नैसर्गिक संख्या येतात, प्लस पूर्ण संख्या येतात, प्लस पूर्णांक संख्या येतात, प्लस अपूर्णांक संख्या सुद्धा येतात. फक्त अपूर्णांक संख्या जर आल्या तर छेदाची किंमत ही फक्त शून्य नसावी. एवढं सहज आहे, काय अवघड आहे का सांगा. आवर्ती दशांश स्वरूपातील प्रत्येक संख्या ही परिमेय संख्या असते. म्हणजे आवर्ती दशांश म्हणजे काय हे बघा, दोन पॉईंट एक चार तीन याच्यावरती मी बार दिलाय, याच्यावरती काय केलंय आपण, बार दिलाय, म्हणजे दोन point one four three one four three one four three हे अनेक वेळेस रिपीट होत जात असतं. आणि जेव्हा दशांशच्या नंतर जे आपण बार मध्ये आवर्तीमध्ये एकशे त्रेचाळीस दिलाय, हे जर पुन्हा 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 तेच रिपीट होत असेल तर त्याला रॅशनल नंबर म्हटलं जातं.
काय म्हटलं जातं? रॅशनल नंबर म्हटलं जातं. आणि हे जर पुन्हा पुन्हा त्याच संख्या रिपीट होत नसतील, समजा आता आपण इथं किती one four three one four three one four three असं हेच पुन्हा पुन्हा रिपीट होतंय, याला आपण परिमेय संख्या म्हणतो. पण हे जर रिपीट होत नसेल, समजा शून्य पॉईंट एक तीन सात सहा शून्य चार दोन असं नंतर रिपीट होत नसेल तर त्याला अपरिमेय संख्या म्हटलं जातं. आणि तेच पुन्हा रिपीट रिपीट होत असेल तर त्याला परिमेय संख्या म्हटलं जातं. आणि आवर्तीनंतर जे रिपीट रिपीट होत नाही, पुन्हा पुन्हा येत नाही, वेगळेच काहीतरी अंक असतात, त्याला अपरिमेय संख्या म्हटलं जातं. एवढं सोपं आहे, समजतंय का नाही? परिमेय संख्या समजल्या का नाही तुला? आता बघा अपरिमेय संख्या बघू. काय बघू आपण? अपरिमेय संख्या. परिमेयच्या विरुद्ध इरॅशनल नंबर, ते काय होतं? रॅशनल नंबर, हे इरॅशनल नंबर म्हणजे परिमेयच्या विरुद्ध संख्याला अपरिमेय संख्या म्हटलं जातं. ज्या संख्या पी भागिले क्यू या स्वरूपात मांडता येत नसतात, जेथे पी व क्यू पूर्णांक असतील आणि क्यू ची किंमत शून्य नसेल, अशा संख्यांना अपरिमेय संख्या म्हटलं जातं. बघा उदाहरण दिलंय मी तुम्हाला, शून्य पॉईंट शून्य तीन सहा पाच चार आठ पाच. आवर्ती दशांश नंतर पूर्ण पुढे हे रिपीट होत जातंय का बघा बरं, रिपीट होतंय का नाही? शून्य तीन सहा पाच चार आठ पाच. आणि तिथं कसं होत होतं? दोन पॉईंट वन फोर थ्री. हे ज्याच्या डोक्यावर बार दिला असतो ना त्या संख्या परत परत रिपीट होतात. एकशे त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस रिपीट होतं, त्याला रॅशनल नंबर म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? परिमेय संख्या. आणि जे रिपीट होत नाही, हे बघा इथं रिपीट होतंय का? शून्य पॉईंट शून्य तीन सहा पाच चार आठ पाच हे रिपीट होतंय का? नाही. मग ह्याला काय म्हणायचं? अपरिमेय संख्या. परिमेयच्या फक्त विरुद्ध अपरिमेय. हे काय लय एवढं परीक्षेला महत्वाचं नाही, लय टेन्शन घ्यायचं नाही, फक्त माहिती असावी म्हणून लक्षात ठेवा. आवर्ती दशांश अपूर्णांक स्वरूपात न मांडता येणाऱ्या संख्या म्हणजे परिमेय संख्या होय. म्हणजे या संख्येचे दशांश रूप आवर्ती नसते. बघा उदाहरणार्थ मी दिलंय तुम्हाला, पूर्ण वर्ग संख्या जी नाही, जी पूर्ण वर्ग संख्या नाही तीन आहे, आणि या तीनचं जर आपण वर्गमूळ केलं तर एक पॉईंट सात तीन दोन शून्य पाच, म्हणजे आवर्ती दशांश स्वरूपात या संख्या मांडता येत नसतात. म्हणजे काय, तर या संख्या पॉईंट नंतर सारख्या बदलत जातात. अंडर रूट तीनची जर आपण किंमत काढली तर एक पॉईंट सात तीन दोन शून्य पाच येतं. म्हणजेच पूर्ण वर्ग संख्या नसलेल्या संख्येचे वर्गमूळ हे अपरिमेय संख्या असतं. कोणतीही पूर्ण वर्ग संख्या नसलेली जी संख्या आहे तिचं जर आपण वर्गमूळ काढलं तर ते अपरिमेय संख्या येतं. उदाहरणार्थ बघा, मी पाय संख्या घेतली, काय केलंय, पाय ही अपरिमेय संख्या आहे, कारण पायची किंमत आपण किती लिहितो माय, बावीस भागिले सात. काय करतो, बावीस भागिले सात, आणि बावीस भागिले सात केलं ना आपण पायची किंमत पाठच केली तीन पॉईंट चौदा.
काय केली आपण? पाठच केली. किती? पायची किंमत तीन पॉईंट चौदा. पण मित्रा पायची किंमत तीन पॉईंट चौदा नाही, गुगलवरती सर्च कर, तीन पॉईंट एक चार एक पाच नऊ दोन सहा पाच तीन पाच आठ नऊ सात नऊ तीन, पुढं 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 वाढतच जातं इथे. म्हणजे जे पुन्हा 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 रिपीट होत नाही कशाच्या नंतर, दशांशच्या नंतर, तर त्याला आपण अपरिमेय संख्या म्हणतो. इतकं सोपं आहे. यावरती काय प्रश्न विचारत नाहीत, काही नाही. आतापर्यंत एकही प्रश्न अपरिमेय संख्येवरती विचारलेला नाही, त्यामुळं लोड घेऊ नका, फक्त माहिती असावं म्हणून लक्षात ठेवा. आपल्याला मूळ संख्या वगैरे जे महत्वाचे आणखी काही, अ, संख्याचे प्रकार राहिले तर हे विभाजक काय असतं म्हणजे फॅक्टर काय असतं ते बघावं लागेल. बघ, दिलेल्या संख्येला ज्या ज्या संख्येने पूर्ण भाग जातो त्या सर्व भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे दिलेल्या संख्येचे विभाजक असतात. म्हणजे काय, एखादी संख्या दिली तुम्हाला, आता छत्तीस दिली, या छत्तीसला काय होतं माय, एक न भाग जातो, दोन न सुद्धा भाग जातो, तीन न सुद्धा पूर्ण भाग जातो, चार न सुद्धा पूर्ण भाग जातो, सहा न सुद्धा पूर्ण भाग जातो, नऊ न सुद्धा पूर्ण भाग जातो, बारा न सुद्धा पूर्ण भाग जातो, अठरा न सुद्धा पूर्ण भाग जातो आणि छत्तीस न सुद्धा पूर्ण भाग जातो. म्हणजे हे जेवढे आहेत ना हे छत्तीसचे विभाजक आहेत. काय आहेत हे? हे छत्तीसचे विभाजक आहेत. या छत्तीसचे काय आहेत हे माय विभाजक आहेत. समजतंय का नाही? तसंच बघ आता आपण बारा घेऊ. बारा, बाराला बघ एक न भाग जातो, दोन न भाग जातो, तीन न सुद्धा भाग जातो, चार न सुद्धा भाग जातो, सहा न सुद्धा भाग जातो आणि बारा न सुद्धा भाग जातो. म्हणजे एक दोन तीन चार सहा आणि बारा हे बाराचे काय येतं विभाजक आहेत. हे तुम्हाला लसावी मसावीमध्ये सुद्धा लय महत्वाचं आहे. हा. विभाजक तुम्हाला काढता आले पाहिजेत, विभाजक तुम्हाला माहिती असले पाहिजे, फॅक्टर्स तुम्हाला माहिती असले पाहिजे. तर समजतंय का नाही तुला? मग हे जर विभाजक तुला माहिती असले ना, मग मूळ संख्या तुम्हाला अ, अ, शोधता येतात, तुम्हाला मूळ संख्या काय ते समजतं. ते आता मूळ संख्या काय येतं, आणखी संख्येचे दोन तीन महत्वाचे प्रकार राहिलेत, ते आता आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूया. तोपर्यंत अभ्यास करा, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.